रांची इथं संपन्न झालेल्या चौथ्या दक्षिण आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करताना महाराष्ट्राची 22 वर्षीय ॲथलीट पूर्वा हितेश सावंत हिनं महिलांच्या ट्रिपल जंपमध्ये 13.03 मीटर उडी घेत रौप्य पदक पटकावलं आहे. 24 ऑक्टोबर 2025ला पूर्वा हिनं श्रीलंकेच्या खेळाडूला मागे टाकत हे रौप्य पदक पटकावलं आहे. आत्तापर्यंत तिनं ट्रिपल जंप प्रकारात वैयक्तिक 2 आंतरराष्ट्रीय पदकं मिळवली आहेत. पूर्वा सावंत हिचं सर्व स्तरावरून कौतुक होत असून माजी आमदार वैभव नाईक यांनीही तिचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत, अशी माहिती मिळत आहे. कुडाळ तालुक्यातील भडगाव गावचे सुपुत्र उद्योजक हितेश सावंत यांची पूर्वा ही कन्या आहे. तिनं मुंबईच्या सोमय्या स्पोर्ट्स अकॅडमीशी संलग्न राहून विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये यश मिळवलं आहे असं समजतं. यावर्षीच्या दक्षिण आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये वैयक्तिक रौप्य पदक पटकावणारी महाराष्ट्राची ती पहिली मुलगी ठरली आहे. महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीनं तिचं अभिनंदन करण्यात आलं आहे. पूर्वा सावंत हिने तिच्या या यशाचे मार्गदर्शनपर श्रेय तिचे आई वडील तसंच माजी आमदार वैभव नाईक आणि तिचे प्रशिक्षक आणि अकॅडमीतील सहकारी यांना दिलं असून हे तिच्या मेहनतीचं फळ असल्याचं तिनं सांगितलं आहे असं समजतं. भारताला आणखीन पदकं मिळवून देण्यासाठी तिचे प्रयत्न राहणार आहेत आणि त्यासाठी ती तयार आहे असंही तिनं सांगितल्याची माहिती मिळत आहे.